नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे सोहम आणि अनामिका यांचं लग्न झाल्यामुळे काजल ही खूप अपसेट असते. ती मनातून खूप डिस्टर्ब झालेली असते आणि तिला घडलेले सर्व प्रसंग आठवत असतात सोहम आणि तिचे. जेव्हा मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये सोहमने स्वतःच्या हाताने अनामिकाला ज्यूस पाजलेला असतो हे आठवल्यानंतर तर तिच्या अश्रूंना बांधच उरत नाही, अक्षरशः खूप ढसाढसा ती रडते. त्यानंतर पुन्हा तिला आठवतं की जेव्हा तिने कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केलेला असतो मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये आणि सोहळ्यामध्ये, तेव्हा सोहम तिला म्हणालेला असतो तुझा काय संबंध आहे असं म्हणून रागारागाने सोहमने आत्तापर्यंत तिला टाळाटाळ केलेली असते. हा या गोष्टीचं तिला खूप दुःख वाटत असतं. तिने तिच्यापरीने खूप ट्राय केलेला असतो, परंतु सोहम तिला समजून घेऊ शकलेला नसतो. बॅचलर पार्टीच्या वेळेस देखील सोहमला तिने रूममध्ये आणून अक्षरशः मनात ज्या काही फिलिंग्ज आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यानंतर तिला आठवतं की त्याच्यासाठी मी चिठ्ठी लिहून ठेवली होते, परंतु ते चिठ्ठीचा देखील काही परिणाम झाला नाही. तो सर्वांच्या समोर लग्न मंडपामध्ये अनामिकाला हात लावून म्हणाला की यापुढे मी फक्त तुझ्याशीच लग्न करणार आहे अनामिका. या सर्व गोष्टींमुळे तिला खूप वाईट वाटत असतं आणि तिने हे ठरवलेलं असतं की ठीक आहे, हा मला विसरला आहे ना, मग माझ्या आणि त्याच्या प्रेमाची जी काही निशाणी आहे, म्हणजे आता उरलं आहे ते फक्त माझं पेंटिंग, त्यानं जे मन लावून पेंटिंग काढलेलं असतं ते तिला मिटवायचं असतं. आणि हे आठवतं की कला म्हणाली असते तुझ्या आणि सोहममध्ये नक्की काय सुरू आहे गुंड्या. या सर्व गोष्टींचा ती विचार करत असते, नक्की काय झालं आणि मी चिठ्ठी लिहिली त्यामुळे इतकं रामायण महाभारत घडलं, ज्याच्यासाठी मी हे सगळं करते त्यालाच माझी व्हॅल्यू नाही आहे असं ती मनोमन विचार करत असते. आणि तिला असं वाटतं की आता आमच्या दोघांच्या प्रेमाचे एकच निशाणी आहे, ते म्हणजे तिने सोहमने तिचं पेंटिंग जे काढलेलं असतं अगदी सुरेख आणि सुंदर असं पेंटिंग, जेव्हा तो तिच्यावरती प्रेम करायचा तेव्हा या दोघांच्या प्रेमाची निशाणी म्हणून त्याने खूप सुंदर असं पेंटिंग तिचं काढलेलं असतं. आणि ती म्हणते की हे पेंटिंग आत्ताच्या आत्ता त्यांनी मिटवायला हवं आहे, कारण की म्हणजे हे जर पेंटिंग फाडलं किंवा जाळून टाकलं तर आमच्या दोघांचे प्रेमाची निशाणीच मिटेल, म्हणजे त्याला माझी आठवण येणार नाही आणि मलाही त्याची आठवण येणार नाही आणि मला विसरण्यासाठी मदत होईल. आणि कशाला ना तिलाही राग आलेला असतो, त्याने अनामिकासोबत लग्न केलेलं असतं, तिचे सर्व प्रयत्न फेल गेलेले असतात, तिने खूपदा ट्राय केलेलं असतं, हे सर्व काही आपल्याला माहिती आहे. सोहळ्यामध्ये, मेहंदीमध्ये आणि डान्स कॉम्पिटिशनमध्ये देखील तिने अद्वैतला ह्याला सोहमला कन्फेस करण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु हे पॉसिबल झालेलं नसतं. रागारागाने त्याने अनामिकासोबत लग्न केलेलं असतं. त्यामुळे ही ठरवते, काजल ही मनोमन ठरवते की नाही आता मलाही थोडंफार चेंज व्हायला हवं आहे आणि मलाही माझ्यामध्ये बदल करायला हवा आहे.
हे इम्पॉसिबल आहे हे तिलाही माहिती असतं, कारण आपल्याला माहिती आहे काजलचं देखील सोहमवरती अगदी मनापासून प्रेम असतं. परंतु जर त्याने अनामिकासोबत प्रेम केलं आहे, अनामिकासोबत त्याने लग्न केलं आहे, तर आता या सर्व गोष्टींना काही व्हॅल्यू नाही आहे. आता इथून पुढे लांब गेलेलंच बरं असं म्हणून मनोमन ती खूप रडत असते आणि ती इतकी डिस्टर्ब असते की तिला काही समजत नाही. मग ती मनातल्या मनात विचार करते की ठीक आहे, आता मी ठरवलं आहे, माझं जे पेंटिंग आहे ते मी त्याला फोन करून सांगणार की तू डिलीट कर किंवा माझ्याकडे तरी आणून दे ॲटलिस्ट, किंवा तिथेच फाडून टाक, तू जाळून टाक, काहीही कर, परंतु ते पेंटिंग मिटव, कारण तीच एक दोघांमधली प्रेमाची निशाणी असते असं तिने ठरवलेलं असतं. आणि त्या पद्धतीने तिने सोहमला फोन केलेला असतो. सोहमला फोन करत ती म्हणत असते की ह्या पेंटिंगचं कसं आहे, दोघांमधल्या ह्या नात्याचा जो धागा आहे ना त्यामुळे पूर्णपणे मला मिटवायचा आहे असं म्हणून तिने फोन लावलेला असतो. फोन लावल्यानंतर इकडे अनामिका पाहते की सोहमच्या फोनवरती काजलचा फोन येत आहे. सोहम तिथे नसतो, परंतु अनामिकाने पाहिलेलं असतं आणि काजल इकडे रडत रडत त्याला फोन करत असते.